तळोजा येथील केम्सपेक केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे व्यवस्थापक रिषभ व्होरा आणि त्यांच्या व्यवस्थापनाने स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, गरीब, गरजू अशा एकशे चार कामगारांना कामापासून वंचित ठेवल्याने कामगारांनी अखेर आंदोलनाचे हत्यार उपसले. नोकरीविना कामगारांवर उपासमारीची वेळ आली असून आपल्या मागण्यांसाठी पंधरा एप्रिल ते तीस जूनपर्यंत कामगारांनी ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. सर्व एकशे चार स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, गरजू कामगारांना तात्काळ कामावर रुजू करून घेणे, सर्व कामगारांना ले ऑफचे थकीत वेतन अदा करून देणे आणि सर्व कामगारांना सप्टेंबर दोन हजार चोवीस पासूनचे थकीत वेतन अदा करून देण्याची मागणी कामगारांनी केली. बाहेरील कामगारांना घेण्यात येतंय, मात्र जुन्या स्थानिक कामगारांना डावलण्यात येत असून दडपशाही करून हे आंदोलन संपविण्याचा प्रयत्न होतोय. सर्व कामगारांना पुन्हा नोकरीवर रुजू करावे, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आता सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की दहा मार्चला आम्ही या ठिकाणी कामगारांना कामावरती घ्या म्हणून बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. त्या संदर्भात जे काही पत्रव्यवहार आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करायचा आहे तो पत्रव्यवहार आम्ही केला आणि आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलो. बसल्यानंतर ज्या दिवशी आम्ही उपोषणाला बसलो त्या दिवशी कंपनीचं ऑडिट होतं आणि ते ऑडिट असल्या कारणाने ते कंपनीलाही आम्ही इथे बसलेलो नको होतं. त्याच्यामुळे कंपनीने काय केलं की पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार केल्यानंतर एक संविधानिक मार्गाने उपोषणाला बसणं हा आमचा अधिकार आहे आणि कामगारांसाठी आम्ही उपोषणाला बसल्यानंतर या तळोजा एम I D सीचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते स्वतः या ठिकाणी आले. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उपोषण करू नका, तुम्ही या ठिकाणी बसू नका, तुमच्या वतीने मी कंपनीशी बोलतो, मी मध्यस्थी करतो, तुमची बैठक लावतो आणि बैठक लावून मी यातून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. तर आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेल्याच दिवशी दुपारी आम्ही ते उपोषण मोडलं आणि दोन दिवसांनी त्यांनी ऑडिट झाल्यानंतर मिटिंग लावली. ऑडिट होईपर्यंत मिटिंग लावली नाही आणि मिटिंग लावल्यानंतर त्यांनी कंपनी प्रतिनिधी आणि आम्हाला बोलवलं, कामगारांना बोलवलं आणि त्या ठिकाणी कंपनीने सांगितलं त्यावेळेस की आमच्याकडे आता कामगारांची गरज नाही, त्याच्यामुळे आम्ही या कामगारांना घेणार नाही. आता त्या टायमाला गरज नव्हती, ठीक आहे. तेव्हा आम्हाला वरिष्ठ पोलिसांनी सांगितलं की ठीक आहे, आता त्यांच्याकडे काम नाही तर कसं काय करणार. तर म्हटलं ठीक आहे साहेब, चालेल, हरकत नाही. त्याच्यानंतर आता पुन्हा आम्ही पंधरा एप्रिलला या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. आता ठिय्या आंदोलनाला बसल्यानंतर आमचा कार्यक्रम काय आहे, सकाळी सहा आठ वाजता इथे येणं, संध्याकाळी सहा वाजता जो तो आपल्या घरी जातो. प्रत्येक माणसाला इथं कामाची गरज आहे म्हणून तो सकाळी आठला येऊन इथं बसतो. आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली तर कंपनीने इथल्या एका गुंडालाच लेबर कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ते लोक माणसं भरतात. आता गंमत अशी आहे की ते जेव्हा माणसं घेऊन गेले पहिल्या दिवशी, सत्तर लोकांचं काम त्यांना दिलेलं आहे. माणसं घेऊन गेल्यानंतर ही आमची मंडळी सगळी अशीच बसून आहे इकडे, कुणाला काही बोलत नाही. दोन महिन्यापासून कुठलाही म्हणजे कायदा हातात घ्यायची परिस्थिती कुणी तयार केलेली नाही किंवा आम्ही निर्माण करत नाही. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की ते स्वतः इकडे आले. आल्यानंतर आमच्या कामगारांना सांगितलं की जर तुम्ही आमच्या लोकांना अडवलं तर मग इकडे भांडण वगैरे होईल आणि त्याची जबाबदारी तुमची असेल. दम दिला त्यांनीच आणि पोलीस स्टेशनला पण गेले तेच.
आमची मागणी एवढी आहे का आम्हाला पहिल्या कामाला घ्यायला पाहिजे, नंतर पुढं आमची जेवढी एकशे चार लोक काय असतील त्यांना सगळ्यांना कामावर रुजू करून घेण्याचं, नंतर मग पुढचं आमचे युनियन युनियन कमिटी आमची ठरवतील. आम्हाला फक्त जे मा करायचं आहे ते सगळं कायदेशीर कायदेशीर म्हणण्यापेक्षा अं, कुठलाही कायदा हातात नाही घेताना एकदम रास्त मागणी करायचं आहे, संविधानाच्या मार्गात करायचं आहे. मी वामन वामन भवन भोईर, मी स्थानिक आहे आणि ही जागा स्थानिक लोकांचीच आहे. जवळजवळ ऐंशी टक्के लोक इथे स्थानिक आहेत आणि कंपनी आणि आमची युनियन हे काय आहे ते पुढचे आम्हाला घेतल्यानंतर करून घेतील.
शकत नाही. आमची फक्त एकच मागणी आहे की ह्या कामगारांना आता कंपनीने असं केलंय की मागच्या एक आठवड्याभरापासून कंपनीने जवळजवळ सत्तर ते ऐंशी माणसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरलेली आहे. आमचं म्हणणं आहे की बाबा हीच तुमच्याकडे सतरा सतरा अठरा वर्षापासून कामं करत होती, याच कामगारांना पहिले तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि ती प्लस त्यांना त्यांचं जे आता एवढे दिवस जे त्यांना पगार काही दिलेला नाही, त्यांचा पगार त्यांना भेटला पाहिजे. प्लस ले ऑफमध्ये जे आग लागलेली, परमनंट कामगारांना कंपनीने जवळजवळ आठ ते नऊ महिन्याचा पगार दिलेला आहे पंधरा पंधरा दिवसाचा, तो त्यांना मिळाला पाहिजे. या तीनच आमच्या रास्त मागण्या आहेत आणि ते कंपनीने मान्य करावं. आता कंपनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन खोट्या हे करते, खोट्या गोष्टी सांगते की हे लोक कोर्टामध्ये गेलेत, या लोकांचं काही याच्यामध्ये अधिकार नाही, यांना कॉन्ट्रॅक्टरनी हिशोब दिलाय, या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. कंपनीने ते प्रूव्ह करावं की बाबा हे आम्ही हे म्हणतोय खरं आहे, पण याच्यात कुठलीही गोष्ट खरी नाही आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे प्रामाणिकपणे की बाबा कामगारांना नोकरीची गरज आहे, तर या कामगारांना कंपनीने कामावर परत ताबडतोब घ्यायला पाहिजे.
अमोल कांबळे, janshakti, NAVIMUMBAI.